नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, 56% शेतकऱ्यांनी नोंदवली ई पीक पाहणी. त्यानंतरची बातमी आहे, वाढलेल्या सोयाबीनमध्ये शेंगांचा शोध, सोयाबीनला शेंगाच नाही, उत्पादनावर परिणाम. त्यानंतरची बातमी आहे, तापमान वाढीचा शेतकऱ्यांना सर्वाधिक फटका, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. त्यानंतरची बातमी आहे, गोव्यातील विक्री केंद्र खरेदी करणार महाराष्ट्रातील भाजीपाला फळे. त्यानंतरची बातमी आहे, अर्थसंकल्पातून प्रत्येक समाज घटकाला न्याय, अजित पवार. त्यानंतरची बातमी आहे, विधानसभा निवडणुका 3 टप्प्यात, 11 किंवा 12 ऑक्टोबर रोजी आचारसंहिता लागण्याची शक्यता. त्यानंतरची बातमी आहे, नांदेडमधील शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई. त्यानंतरची बातमी आहे, PM आशेतून शेतकऱ्यांपेक्षा ग्राहकाचं कल्याण. त्यानंतरची बातमी आहे, गिरणाची वाळू ऑनलाईन मिळणार. त्यानंतरची बातमी आहे, काँग्रेसकडून हरियाणात हमीभाव कायदा, जातीनिहाय जनगणना सर्वेक्षणासह 7 घोषणा, भाजपवरही टीका. त्यानंतरची बातमी आहे, पंतप्रधान घरकुल मंजुरीत सातारा जिल्हा राज्यात प्रथम. त्यानंतरची बातमी आहे, पावसाची हजेरी नुकसान वाढवणार. त्यानंतरची बातमी आहे, द्राक्ष बागांच्या फळधारणा छाटणीला सुरुवात. त्यानंतरची बातमी आहे, पपई रोपांच्या आगाऊ नोंदणीला प्रतिसाद. त्यानंतरची बातमी आहे, त्रिपुरात पाऊस आणि पुरामुळे 1 लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त, 5च दिवसात होतेचे नव्हते झाले. त्यानंतरची बातमी आहे, भांडवलाअभावी पोल्ट्री व्यवसाय धोक्यात, सांगली जिल्ह्यातील परिस्थिती. त्यानंतरची बातमी आहे, माळेगावातील सोयाबीनवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव. त्यानंतरची बातमी आहे, राज्यात पावसाला पोषक हवामान, शुक्रवारी मराठवाड्याला येलो अलर्ट. त्यानंतरची बातमी आहे, मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री बुधवारी सोलापुरात, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा, 40,000 महिलांना कार्यक्रमासाठी आणायला 400 बसगाड्या. त्यानंतरची बातमी आहे, मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचा मुद्दा चिघळला, शेतकरी 6,000वर ठाम, संयुक्त किसान मोर्चा महामार्ग रोखणार. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात कांदा लागवडीला वेग. त्यानंतरची बातमी आहे, चाकणला घाऊक बाजारात कांद्याच्या दरात उसळी. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.